तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि भावांनो, आज संध्याकाळी का नाही संकेत, मी आणि सुशांत आम्ही तिघजण चाललोय गणपती बघायला. लई दिवस झालं म्हणजे जायचं जायचं म्हणालतो, पण वेळ मेहनत झालेला. आणि आज सगळं आवरलंय. आणि आज म्हणजे काल गौरी झाल्यात आणि आज म्हणजे आता आज काय कार्यक्रम नसतोय, आज सगळ्या बायकांचा कार्यक्रम असतोय. गौरीची गाणी बिणी ते सगळं म्हणतात आणि बारा साडेबारा नंतर ते अंगात वगैरे ते येते. ते काय बघायला आता आपण आपलं काय काम नाही ते, त्यामुळं आम्ही गणपती फिरायला चाललोय. म्हणजे गावात इचलकरंजीत गणपती बघायला चाललोय. कलानगरचा महागणपती सगळ्यात पहिला बघणार आम्ही आणि त्याच्यानंतर तिथनं पुढचं नियोजन मग बघूया. कारण का दोन तीन गणपतीचे मंडळाचे आहेत, पण तिथं आम्ही जाईल का नाही हे काय माहित नाही. पण आता बघूया, पहिला महागणपती बघूया आणि त्यानंतर मग पुढे जाऊया. चला, गर्दी आज जरा कमी आहे. आता रोज आलो बघायला लागलोय, त्यामुळे गर्दी जास्त आहे. बाहेर ना मंदिर बघा असं दिसते, सगळीकडे लाइटिंग बिटिंग अशी लावल्यात. ही ह्या मंडळाची आहे वाटतं. आणि बाहेर इकडं बघा, इकडं कलानगरचा महागणपती. आणि आपल्या इकडं भावाचं हे आहे मॅगी शॉप. आपला भाऊ आहे का बघूया, थांबा. मॅगी पॉईंटला लईच गर्दी आहे, जरा आपण थोड्या वेळानं जाऊया आणि पहिला आपण दर्शन घेऊन येऊया. आणि आज चला तुम्हाला आतला शूट दाखवतो सगळा. चला, पण असं हत्ती लावल्यात बघा, असलं भारी वाटतंय. स्क्रीनवर पण दाखवायला बघा मूर्ती डायरेक्ट समोरासमोर लाईव्ह. इथं स्क्रीन लावल्या, मंदिर असलं दिसाले की नाही गाय शेवट असला स्पेस देऊन असलं बांधले की नाही डायरेक्ट. हॅलो, ओरिजिनल बघ काय नाही, ओरिजिनल बघताय, ओरिजिनल डुप्लिकेट म्हणशील, ओरिजिनल बघताय.
ऋतुज मांगलेकर व या ठिकाणचे जे प्लायवूड व इतर सेटिंग फिटिंगचं वर्क आहे ते आमचे मंडळाचेच कार्यकर्ते राहुल सुतार व त्यांची टीमने केलेले आहे. आपण जे या ठिकाणी लेन्स इफेक्ट बघतोय, विद्युत रोषणाईचे जे काम बघतोय ते योगेश नांदले नांदले आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी केलेले आहे. त्यांना चिन्मय चौगुले यांचाही सहकार्य या ठिकाणी.
भावांनो, मूर्ती कसली दिसायला बघा, एक नंबर शेवट दिसायला की नाही. नोटांचा हार घातलाय, नोटांचा डायरेक्ट.
केलेलं आहे राजकरणजी शर्मा यांनी. आणि जे आपण
मूर्ती आणि मंदिर भावांनो तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरोखर का नाही एक नंबर शेवट दिसले आम्हाला तर बघल. आणि मला वाटतं की जे बघल का नाही ते असं सोन्याहून पिवळं असं दिसायला लागले आम्हाला. चला आता पुढे गेल्यावर दुसऱ्या मंदिराचा व्हिडिओ करून दाखवतो तुम्हाला, म्हणजे दुसऱ्या मांडवाचा आणि मंदिर गणपतीचा. चला पिण्याची ते सगळी सगळी सोय केली बघा. इथं पाणी पिण्याचं आहे, तिकडं चप्पल काढायचं आहे, इकडं पेय पेय पेयजल, हा प्यायला जल म्हणजे वाचाही ना मला गडबडी ना, पण म्हणजे इथं पाणी पिण्यासाठी आहे आणि तिकडे पलीकडे चप्पल तेन काढण्यासाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या स्मारकपासून आता आम्ही खाली चाललोय. आता मस्तपैकी जेवढं पण गणपती बघायला मिळतील का नाही ब्लॉग मधून तेवढं सगळं बघा. कुठलं कुठलं बघणार आहे आम्हालाच माहित नाही, पण इचलकरंजीतलं सगळं बघणार आहे. म्हणजे थोडं थोडं, सगळं नाही, सगळं म्हणजे तुम्ही तिला सगळं दाखवू, सगळं नाही, थोडं थोडं दिसतंय, थोडं थोडं बघा. आणि मग आता कुठे जायचं, वखारबागेत जायचं ना. आता पहिला वखारबागेत जाऊया, तिथला गणपती बघूया, तिथला गणपती बघूया आणि तिथनं मग दुसरीकडे जाऊया. चला आम्ही संग्राम चौकात आलोय बघा. हा संग्राम चौक, संग्राम चौकची ही मूर्ती आहे बघा, संग्राम चौक इचलकरंजी. भारी आहे का नाही भावांनो, मस्त आहे का नाही? पोस्ट ब्लॉग मध्ये हो नाही राहू दे की खालच्या बी का. आणि भावांनो यानंतर जरा ब्लॉग करायला म्हणजे व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही पुढं. आणि विषय काय झाला, न्यू गुडलक मंडळाची म्हणजे मूर्ती आम्ही बघितलो आणि त्यानंतर मग डायरेक्ट आम्ही घराकडे आलो. जरा काम होतं त्यामुळे जरा गडबडीने यायला लागलं घराकडं, तिथनं व्हिडिओ पण करायला मिळाला नाही. आणि आता हे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला जरा कमेंट करून सांगा मला. आणि डेली व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे पूर्ण व्हिडिओ बद बघितल्याबद्दल तुमचा आभारी आहे. आणि भेटूया आपण अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, चला.